बहुजन मुक्ती पार्टीचा सपोर्ट घेऊन टाकतो. कॉमन मेश्राम. नाही, एक मिनिट. हां, मी एक बाकी हा उमेदवार हे थांबतील ना, हे येऊ शकतात.
नाही.
डॉक्टर साहेबांनी उमेदवारी मागे घेऊन तुम्हाला उमेदवारी दिली, कसं बघता याकडे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया त्या पक्षाचे आमचे नेते डॉक्टर राजेंद्रजी गवई साहेब यांनी एका सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली. त्याच्यामुळे रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये कमालीचा उत्साह संचारलेला आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये बरेचसे प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, अनेक युवकांच्या हातांना काम नाही आहे, महिलांचे प्रश्न आहे, त्यांना स्वयंरोजगार मिळावा याकरिता आमच्याकडे त्यांच्यासाठी ब्लू प्रिंट आहे. आणि शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतीमालाला भाव नाही आहे आणि त्यांचा शेतमाल जेव्हा यार्डमध्ये येतो तर त्यांचा मालासाठी मोठे मोठे शेड त्या ठिकाणी उभारावे अशा स्वरूपाचं आमच्याकडे नियोजन आहे.
दिग्गज.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू जरी असले, ते रक्ताचे वारसदार आहे, परंतु आम्ही त्यांचे वैचारिक वारसदार आहोत. त्यांनी स्थापन केलेला, बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या पक्षाचा मी उमेदवार आहे, त्याच्यामुळे जनता माझ्यासोबत आहे. आणि राहिला विषय धनशक्तीचा, तर माझ्यासोबत जनशक्ती आहे, तेव्हा निश्चितच मला सामान्य जनतेतून खूप सारा पाठिंबा आहे आणि मी निश्चित निवडून येईल.
सर, तुम्ही आज उमेदवारी अर्ज मागे घेतला. प्रकाश आंबेडकरांना तुम्ही आवाहन केलं होतं की मला पाठिंबा देईल, मात्र घराणेशाहीचा या ठिकाणी आरोप झाला होता. नंतर मी माघार घेतला आणि तुमचे सामान्य कार्यकर्ते जिल्हाध्यक्ष हिम्मत ढोले यांना तुम्ही उमेदवारी दिली आहे, कसं बघता याकडे?
मी एक नवीन पायंडा ठेवला आहे की नेते नेहमी स्वतःच लढवतात. काही काही ठिकाणी तर नेत्यांनी स्वतःची एकाचीच निवडणूक लढवलेली आहे.
इथे तर मी स्वतः लढतच नाही आहे, सामान्य कार्यकर्त्यांना मी लढवत आहे. त्याचबरोबर मी वर्धा लोकसभासुद्धा लढवत आहे. आमच्या तिथे मोरेश्वर नगराळे आहेत. उस्मानाबादमध्ये सुद्धा आम्ही उमेदवार दिलेला आहे. सातारामध्ये सुद्धा आम्ही उमेदवार दिलेला आहे. आंध्रामध्ये सुद्धा आम्ही 2 विधानसभेचे 1 लोकसभेचा उमेदवार दिलेला आहे. दिल्लीमध्ये आम्ही 6 उमेदवार दिलेले आहेत. तेव्हा नेत्यांनी लढवावं असं मी म्हणत नाही, पण कधीकधी कार्यकर्त्यांनासुद्धा संधी द्यावी आणि केवळ एकच सीट लढवावी आणि आपली सीट लढवावी अशा प्रकारच्या भूमिकेचा मी नाही.